आज मी हे सगळे प्रकल्प जे सांगतोय हे माझ्या मनाचं नाही वेळोवेळी तुमच्या सगळ्या चॅनलच्या के समोर केसरकर साहेबांनी मांडले आज मी हे सगळं बोलतो की केसरकरचं वैयक्तिक मार्ग दुश्मन तर कारण नाही पण प्रश्न एवढा आहे की जर त्या माणसाचा उपयोग जर या मतदारसंघाला होणार नसेल पंधरा वर्ष आमदार त्यांचा आठ वर्ष मंत्री तरी आमच्या जर भागात काय झालं नसेल जरी आमचा आरोग्याचा प्रश्न सुटला नसेल जरी आमचा रोजगाराचा प्रश्न सुटला नसेल तर त्यांच्या मागे उभं राहायचं का आज जनता आम्हाला माफ करणार नाही जर आम्ही समजा युतीत त्यांना मदत केली तर जनता आमच्या अंगावर येईल जनता आम्हाला माफ करणार नाही म्हणून इथली दिन ही भारतीय जनता पक्षाला मिळावी अशा प्रकारचा आग्रह पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्ही या ठिकाणी केला गोष्ट आणि सावंतवाडी मतदारसंघामध्ये पूर्वी काय होतं हे त्यांना माहिती नाही आज चांगला दिवस आहे कशा लोकच कोणाची सावंतवाडीमध्ये किती हॉस्पिटल होती बेंगूर्ला हॉस्पिटल होतं का तिथं कॅन्टीन डिस्पेन्सरी होती दोडा मार्गला छोटंसं हॉस्पिटल होतं आता नवीन हॉस्पिटल झालेलं आहे त्या ठिकाणी क्रीडा संकुला होती का नव्हती पंचायत समितीच्या इमारती नव्हत्या अनेक गोष्टी ज्या नव्हत्या त्या नव्याने उभ्या राहतात त्यांना सर्वसामान्यांशी काय कर्तव्य नसतं त्यांचं लक्ष कदाचित दुसरीकडे असेल त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचा झालेला विकास हा त्यांना दिसत नसेल शेवटी सर्वसामान्य मनुष्य हा आपला केंद्रबिंदू पाहिजे तो भात उत्पादन करणारा शेतकरी असेल आंब्याचा व्यापारी असेल काल दहा रुपये काजूवर अनुदान मिळव कोणी प्रयत्न केले तो जिया काढण्यापासून काजूची पॉलिसी बनवण्यापासून प्रत्येक गोष्ट मी केलेली आहे कडे नारत असते किंवा मी केलेल्या मंजूर केलेल्या कामांचं नारळ सोडणं याच्या पलीकडे कोणी काय करत नसेल तर त्यांनी लक्षात घेतलं की ही कामं मंजूर आकारून आणताना केवढे कष्ट असतात आणि ते कष्ट मी सातत्याने करत असतो मंत्री म्हणून मला खूप जबाबदारी आहे मुंबईचा पटकपालकमंत्री आहे तिथं त्याच्यामध्ये आपल्या लोकांबद्दल प्रेम पाहिजे निश्चितपणे काही कामं मागे राहतात त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच नाही परंतु झालेली कामं हो बघा प्रत्येक क्षेत्रामध्ये हो विकास झालेला आहे